आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
मेंढपाळांचा गावकऱ्यांवर हल्ला, गुरे चारण्यावरून उफाळला वाद. धुळे तालुक्यातील आमदड या गावात गेल्या अनेक वर्षापासून मेंढपाळ आणि गावकऱ्यांमध्ये गुरे चारण्यावरून वाद निर्माण होत आहे. याबाबत गावकऱ्यांकडून धुळे वन विभागाला वारंवार मागणी करून देखील कुठल्याही प्रकारचा तोडगा निघाला नसल्यामुळे काल गुरे चारण्यावरून गावामध्ये वाद निर्माण झाला. गुरे चारण्याच्या कारणावरून मेंढपाळ समाजातील काही तरुणांकडून गावकऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली असून दोन तरुण यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आमदड गावातील गावकऱ्यांकडून वन विभागाकडे वनक्षेत्रावर गुरे चारण्यावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. मात्र याकडे वन विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे मेंढपाळांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये वारंवार वाद होत आहेत. यावर उपाय म्हणून मेंढपाळांना आणि गावकऱ्यांना दोन भाग करून त्यामध्ये चराई करण्याचे सांगण्यात आले होते. मात्र तरी देखील मेंढपाळकडून गावकऱ्यांच्या जनावरांसाठी असलेल्या क्षेत्रामध्ये मेंढपाळे आपले गुरे घेऊन चराई करत असल्यामुळे हा वाद निर्माण झाला आणि या वादाचं रूपांतर हे तुफान हाणामारीत झालं. त्यामुळे हा सर्व प्रकार रोखण्यासाठी वन विभागाने या वनक्षेत्रावर पूर्णपणे गुरे चारण्यास बंदी आणावी आणि वन हे सुरक्षित ठेवण्यात यावेत, जेणेकरून मेंढपाळांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये होणारा वाद थांबेल. त्यामुळे वन विभागाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मी आमदड येथील रहिवासी आहे. माझ्या गावात 3 दिवसापासून फार मोठ्या प्रमाणात जंगलामध्ये वाद होत आहे, गुरं मेंढी चारण्यावरून. हा आमचा जंगल अगोदर बंदिस्त होता. आता काय त्याच्यामध्ये ढिलाई म्हणजे आलेली आहे, कारण की जंगलावर कोणाचा वचक राहिलेला नाही. मेंढपाळ आणि हे गुरेवाले एकत्र गुरे चारत होते. मग मेंढपाळांना 90% जंगल त्यांच्याकडे आहे चारण्यासाठी, 10% जंगल गावकऱ्यांसाठी आहे. मग गावाच्या संमतीने ग्रामपंचायतमध्ये असं नोंदवलं की 90% ते त्यांनी वडांग टाकली, आपण म्हणतो त्याला बॉर्डर, की इकडे तुम्ही चारा, इकडे गावाले चारतील. त्यांना 90% भागमध्ये चारायला परवानगी दिली होती. पण ते तो भाग त्यांचा चारून सुद्धा ते ह्या 10% भागमध्ये चारत होते. गावकऱ्यांनी एक दोनदा समजावलं त्यांना की हे चुकीचं आहे, असं करू नका. मग ते 2-3 वेळा बैठक झाली. गावातील वडीलधारे माणसांनी पण सांगितलं की तुम्ही तुमच्या हद्दमध्ये चारा, इकडे हद्द चारा, यांना राहू द्या जंगल चारण्यासाठी. पण ते तसं काही झालं नाही आणि 3 दिवसानंतर जंगलामध्ये भानगडी झाल्या.
मग तुमची मागणी काय आता?
आमची मागणी एकच आहे की
थांबा थांबा थांबा.
हे जंगलामध्ये जे नुकसान होतंय, सरकार झाडं लावतंय, परत ते सामाजिक वनीकरणचे कामं करताय, पाणी अडवा पाणी जिरवा ह्या मोहिमा राबवतोय, तर या मोहिमेचा काहीच उपयोग होत नाही. इथे नुकसान होते, सरकारी मालमत्तेचे नुकसान होते. आमची मागणी एवढीच आहे की ह्या मालमत्तेचं नुकसान पुढे होऊ नये भविष्यात, यासाठी सरकारने काहीतरी कठोर कायदा करावा किंवा नियम बनवावा.
आम्हाला
तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा आणि काय झालं?
नमस्कार, माझं नाव गजानन वामन मराठे. मी आमदड या गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावात हे जे तुम्ही समोर बघताय हा परिसर, हा संपूर्ण फॉरेस्ट खात्याच्या म्हणजे वन विभागाच्या ताब्यातला परिसर आहे. पण आज वन विभागाचे अधिकारी वगैरे यांचं ह्या जागेवर कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही हो, संपूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्याच्यामुळं आज ह्या जंगलाची जी अवस्था झालेली आहे हो, ही 25 वर्षाच्या अगोदर जी अवस्था होती ती अवस्था वेगळी होती आणि आजची अवस्था फार बिकट आहे. इथं कुठलाही प्राणी राहू शकत नाही, कुठल्याही प्राण्याला चारा मिळू शकत नाही हो, अशा प्रकारची इथे अवस्था झालेली आहे. तरी गाई म्हशींना चारा नाही हो. गावकऱ्यांना जे म्हटलं जातं सामाजिक वनीकरणाचं जे ब्रीदवाक्य आहे हो, गुरांना चारा हो आणि जनाला लाकडं घरच्या घरी, सामाजिक वनीकरण येतादारी, या ब्रीदवाक्याची संपूर्णपणे वन विभागाने पूर्ण वाट लावलेली आहे. आणि वन विभागाकडे माझी एक विनंती आहे की वन विभागाने याच्याकडे त्वरित लक्ष घालून हो याच्यावर संपूर्ण शासनाचं पूर्णपणे नियंत्रण आणावं आणि या वन विभागाच्या जमिनीला संपूर्णपणे बंदिस्त करण्यात यावं, ही आमच्या गावाकडनं मागणी आहे. आणि ही मागणी गावाकडनं करण्याचं कारण आहे की या जमिनीवर कुठल्याही व्यक्ती, जनावरं चारणारे व्यक्ती, मेंढपाळ चारणारे व्यक्ती यांच्यात वाद होतो आणि या आपसातल्या वादामुळं हो काही घडू शकतं. आणि या वाद विकोपाला न जाण्यासाठी आमची शासनाला विनंती आहे की हे क्षेत्र तुम्ही बंदिस्त करा हो, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे बस.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.